स्वारगेट परिसरात, स्वारगेटची तर आता गाड्या पार्किंग करतात, त्या झाडाखाली तीन दिवस झोपले. तीन दिवस झोपल्यानंतर ना मग ते दारुडे यायचे, बेवडे यायचे, कोण कोण काय काय बोलायचे, ते थोडंसं खूप भीती भीतीस्पद होतं माझ्यासाठी ते. मग मला काही बोलणं करणं, तिथनं ए उठ रे इकडनं, निघ रे इथनं. ते सहा दिवस असले घाण गेले होते की माझ्याकडे फक्त साठ ते सत्तर रुपये होते आणि त्या साठ सत्तर रुपयामध्ये मला सहा दिवस काढायचे होते. ना त्याच्यामध्ये मोरी होती, ना पाणी होतं, ना लाईट होतं, ना काय, फक्त एक दहा बाय दहाची रूम असावी ती. मग ठीक आहे म्हणलं, त्याच्यात सर्वाईव्ह केलं आपण. जरी समजा आपण टोमॅटो वगैरे काय आणलं तरी ते पिशव्या अशा लटकवायला लागायच्या का, तर नाही लटकवलं तर सगळे मग उंदरं खाऊन जायचे. माझ्या अंगावरून उंदरं अक्षरशः जात होते. मग दुकानामागायला गेल्यावर मग कोणतरी असा हात लाव, कुठं काहीतरी टच कर, मग ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे विचारणं. त्याच्यानंतर मग काय करायचं, मग सवयच नव्हती मला त्या गोष्टीची. मग काय एक शब्द कोणी काय विचारला, कोणी अंगाला टच केला, कोणी ओरिजिनल आहे का नकली आहे विचारलं, खरं आहे का खोटं आहे विचारलं, का घरात यायचं रडत बसायचं. आणि तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते की आज तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओ बघता, व्हिडिओ बघण्यामागे एक लोगो असतो माझा, सरकार नावाचा. ते सरकार ते आहे.